काही महिन्यांपूर्वी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ मोठा स्फोट झाला होता. या हल्ल्याबाबत संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद विरोधी देखरेख पथकानं एक मोठा खुलासा केलाय. जैश ए मोहम्मदनं दिल्लीच्या ऐतिहासिक लाल किल्ल्यावरील हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे असं संयुक्त राष्ट्रांनी म्हटलंय. तसंच दहशतवादी संघटनेच्या बदलत्या रणनीतीवर चिंता व्यक्त केली आहे. संयुक्त राष्ट्रांनी मसूद अझहरनं जमात उल मुनिमत नावाची विशेष महिला दहशतवादी शाखा स्थापन केल्याची पुष्टी केली आहे. जैश ए मोहम्मदचा प्रामुख्यानं भारताला लक्ष्य करणाऱ्या दहशतवादी कारवायांचा मोठा इतिहास आहे. संयुक्त राष्ट्रांनी अहवालात म्हटलंय की एका सदस्य देशानं अहवाल दिलाय की जैश ए मोहम्मदनं 9 नोव्हेंबर रोजी नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावरील हल्ल्यासह अनेक हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली. या हल्ल्यात 15 लोकांचा मृत्यू झाला होता. कॅनडातील ब्रिटिश कोलंबिया प्रांतात मंगळवारी घडलेल्या एका घटनेनं अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली. एका व्यक्तीनं घरातील 2 सदस्यांची हत्या केल्यानंतर जवळच्या शाळेत अंधाधुंद गोळीबार केला, ज्यात एका महिला शिक्षिकेसह 5 निष्पाप विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर संबंधित व्यक्तीनं स्वतःही आत्महत्या केली. या प्रकरणात आता धक्कादायक माहिती समोर आली. हल्लेखोर व्यक्ती ट्रान्सजेंडर असल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार जेसी व्हॅन रुटसोलार असं या हल्लेखोराचं नाव आहे. जेसीनं प्रथम आपल्या राहत्या घरी आई आणि 11 वर्षांच्या सावत्र भावाची गोळी झाडून हत्या केली. त्यानंतर तिनं टम्बलर रीज येथील एका शाळेत अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात एका 39 वर्षीय महिला शिक्षिकेसह 5 निष्पाप विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला. व्हॉट्सॲप आता रशियात बंद होणार आहे. रशियन अधिकाऱ्यांनी काही दिवसांपूर्वीच व्हॉट्सॲप ब्लॉक करण्याचा प्रयत्न केल्याचा दावा आता कंपनीनं केलाय. हे पाऊल रशियाच्या नवीन डिजिटल धोरणाचा भाग असल्याचं मानलं जातंय. सरकारी ॲप मॅक्सला प्रोत्साहन देण्यासाठी ही रणनीती आखली आहे. रशियातील दररोज 100 मिलियनहून अधिक लोक व्हॉट्सॲप वापरतात. व्हॉट्सॲप रशियाच्या या निर्णयाचा निषेध केलाय. वापरकर्ते कनेक्टेड राहतील याची खात्री करण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करेल असं म्हटलंय. रशियन सरकार वेळोवेळी परदेशी तंत्रज्ञान कंपनीवरील आपलं नियंत्रण वाढवतंय. गेल्या काही वर्षात त्यांनी देशात Facebook आणि इंस्टाग्रामवर बंदी घातली आणि यूट्यूबची सेवा देखील मंदावते आहे. अनेक लोकांसाठी ॲप मर्यादित पद्धतीनं काम करते किंवा कार्यरत आहे. जपानमधल्या फुजियोशिदा हे शहर वसंत ऋतूतील चेरी ब्लॉसमसाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी इथं मोठा महोत्सव भरवला जातो. यावेळी मात्र हा महोत्सव अचानक बंद करून आयोजकांनी इतक्या वर्षांची आपली ही परंपरा पहिल्यांदाच तोडली. जपानमधला माउंट फुजी संपूर्ण जगात त्याच्या सौंदर्यासाठी ओळखला जातो. वसंत ऋतूत जेव्हा चेरी ब्लॉसम फुलतात तेव्हा इथली रौनक पाहण्यासारखी असते. माउंट फुजीच्या बर्फानं झाकलेल्या शिखरांचं आणि चेरी ब्लॉसमच्या सुंदर दृश्याचं दर्शन घ्यायला संपूर्ण जग आतुर असतं. मात्र पर्यटकांची प्रचंड गर्दी आणि ट्रॅफिक जाममुळे हैराण होऊन जपानमधल्या फ्युजियोशिदा शहरानं यंदा एक कठोर निर्णय घेतलाय आणि तो म्हणजे इथला जगप्रसिद्ध चेरी ब्लॉसम फेस्टिवल रद्द करण्याचा. त्यामुळे संपूर्ण जग आश्चर्यचकित झालंय.
अमेरिकी काँग्रेसचे फ्लोरिडा येथील रिपब्लिकन प्रतिनिधी ग्रेग स्ट्यूब यांनी H-1B visa कार्यक्रम संपुष्टात आणण्यासाठी विधेयक सादर केलंय. याचा सतत गैरवापर करून अमेरिकेत स्वस्त परदेशी कामगार कर्मचारी आणले जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. ट्यूब यांनी Ending Exploitative Imported Labour Extension Act किंवा एक्झाईल ॲक्ट हे विधेयक मांडलं. याद्वारे कायम वास्तव्याचं स्थलांतर तसंच नागरिकत्व कायद्यात दुरुस्ती करून H-1B visa कार्यक्रम समाप्त करण्याचा प्रस्ताव आहे. 1.5 वर्षांपूर्वी झालेल्या सत्तांतरानंतर बांगलादेशमध्ये होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होत आहे. दरम्यान मतदानापूर्वीच बांगलादेशमध्ये एका अल्पसंख्याक हिंदू तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. इथल्या मौलवी बाजार परिसरात रतन साहुकार नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आली. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार 28 वर्षीय रतन साहुकार याचा मृतदेह बुधवारी सकाळी 10 वाजता चंपारा परिसरातील चहाच्या बागेत सापडला. या मृतदेहाचे हातपाय बांधलेले होते, तसंच त्याच्या शरीरावरील धारदार वस्तूनं वार केल्याच्या खुणा होत्या. या बातमीसोबतच आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.